वरती या ताबडतोब. माथ्याकडा क्रमांक 1 वरती ॲम्ब्युलन्स. डॉक्टर आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये पैलवान दिग्विजय पाटील कोल्हापूर रेड विजय.
कुलदीप इंगळे पुणे जिल्हा दुसरा पुकार.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील जाधव सोलापूर विजयी. चालू कुस्तीनंतर तुषार पाटील कल्याण लाल पट्टीमध्ये आणि हरीश पवार नाशिक निळ्या पट्टीमध्ये माती क्रमांक आकडा 1 वरती चला.
कुलदीप इंगळे पुणे जिल्हा पैलवान हात वरती करा. पुणे जिल्हा टीम मॅनेजर नोंद घ्या.
तुषार पाटील कल्याण लाल पट्टीमध्ये यायचं आहे आणि हरीश पवार नाशिक निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
पुणे जिल्हा अध्यक्ष
चला ताबडतोब.
कटके पैलवान. कुलदीप इंगळे पुणे जिल्हा तिसरा आणि अंतिम पुकार. गैरहजर असल्यामुळे बाद. गौतम शिंदे यांना पुढे.
ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे.
आदित्य इंजेकर सातारा लाल कास्टमध्ये या, हात वरती करा आदित्य. आणि सूर्यकांत देसाई ठाणे ग्रामीण निळा कास्टमध्ये हात वरती करा.
चला 57 किलो पहिली सेमीफायनल. सर्व निगरे सोलापूर जिल्हा लाल पट्टी, ओमकार निगरे पुणे जिल्हा अ निळी पट्टी. चला पहिला माती आखाडा क्रमांक 2 वर.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 1 वरती हनुमंतपुरी लाल पट्टी आणि परमेश्वर हनुमंतपुरी लाल पट्टी धाराशिव आणि परमेश्वर गाडे सोलापूर निळी पट्टी.
बाबा शिरगावकर माईकडे या.
माती आखाडा 2 वरती 57 किलोची पहिली सेमीफायनल होतीये आणि त्यानंतरची होणारी कुस्ती 15 मिनिटांनंतर होईल, कारण दुसऱ्या सेमीफायनलला आलेल्या खेळाडूची कुस्ती या कुस्ती अगोदरच झालेली आहे. दुसरी सेमीफायनल माती आखाडा 2 वरची 15 मिनिटांनंतर होईल.
महेश पाटील, गौरव पाटील व राहुल सावंत.
Aviraj Mane Solapur red costume, Vaibhav Patil Kolhapur जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
तांत्रिक समिती, तांत्रिक अधिकारी व पंचांना सर्वांना नाश्ता पोहोचलाय का?
करीन जाय ना आता.
मी काय म्हणतो, ती समोर TV आहे का, त्यात झूम केलं ना बघ, इथपर्यंत झूम जाऊ द्यायचं बरं का, आणि त्याच्याकडे लक्ष द्यायचं त्या टीव्हीवर कसे खेळते. सेंटरला मध्ये राहिले पाहिजे ते खेळ.
सेंटर घेतो मी, ह्याला कळतंय लगेच सेंटर.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले
त्याला बी नाही कळणार ना तो समोर
घे एवढी कुस्ती थांब आता.
आदित्य इंजेकर सातारा हे पैलवान विजयी.
याच्यात.
इकडे घे सेंटर सेंटर.
ते बघ.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम अस्पळे नाशिक जिल्हा विजयी.
घे स्क्रीन झूम करते पुढले. नाशिक शुभम दिसतंय तिथं काय नाही लोड.